महायुतीचा धर्म पाळणार, तटकरेंना ऐतिहासिक मतांनी संसदेत पाठवणार, रायगडमध्ये निर्धार मेळावा. रायगड लोकसभा मतदारसंघात अजित पवार गटाकडून पुन्हा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाकडून पारंपरिक प्रतिस्पर्धी अनंत गीते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले आहेत. सुनील तटकरे यांना विजयी करण्यासाठी आता महायुतीकडून जोरदार प्रचाराला सुरुवात करून दिली आहे. यातच काल रायगड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अलिबाग येथे तालुका स्तरावर मित्रपक्ष भाजपच्या बूथ कार्यकर्ता व सुपर वॉरियर संमेलन पार पडले. यावेळी लोकसभा निवडणुकांसंदर्भात नियोजन देखील मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत बैठकीत ठरवण्यात आले. सर्वाधिक मताधिक्यानं महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना विजयी करू असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. तर दुसऱ्या बाजूला सर्व भाजप नेते व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी महायुतीचा धर्म आम्ही पाळणार असून सुनील तटकरे यांना ऐतिहासिक मतांनी संसदेत पाठवणार अशी ग्वाहीही देण्यात आली. यावेळी आमदार रविशेठ पाटील, लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप, गिरीश तुळपुळे, भाजप नेते हेमंत दांडेकर, अलिबाग विधानसभा निवडणूक प्रमुख दिलीप भोईर, सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते, राज्य प्रतिनिधी राजेश मापरा, सोपान जांभेकर, सरचिटणीस गीता पालेरेचा, उदय काटे, मंजुषा कुद्रेमोती, माणिकदादा बळी, पल्लवी तुळपुळे, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्यासह मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.